आणि मी मी म्हणणाऱ्यांना त्याने पाणी पाजलं. काही विरोधक आहेत ते जास्त बोलून कामाचा काय पत्ताच नसतो. त्यांना थोडा चाप बसवला देवेंद्र फडणवीसने. असं कष्टाची बरी भाजी भाकरी पण चोरीची पोळी नको, हे माझं प्रिन्सिपल आहे. मुलाचे लग्न केले, माझा मुलगा आर्मीत आहे.
फडणवीसांचा असू दे किंवा मुख्य उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो लावून गाडीवरती फिरताय, शिंदे सेना असं टाकलंय, एवढी आवड का तुम्हाला?
तर शिंदे साहेब एक धाडसी नेतृत्व आहे आणि झटपट निर्णय घेते, ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करते. कुठले त्यांच्या तो वर्तनातून छक्के पंजे असा स्वभाव दिसत नाही आणि अशा व्यक्तीच्या पाठीशी आणि धाडसी आहेत आणि अशा व्यक्तीच्या पाठीशी राहावं असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही त्यांची
वरती फडणवीसांचा सुद्धा लाडके मुख्यमंत्री असू दे महाराष्ट्र यांचा सुद्धा फोटो लावला.
आहे. त्यांचे निर्णय चांगले असतात, हुशार आहेत. त्यांनी प्रसंगातून संघर्ष करून चाणक्य नीतीतून परत आपल्या सत्ता हस्तगत केली. मग त्यांना सवय आहे कमी बोलण्याने जास्त काम करणे. काही विरोधक आहेत ते जास्त बोलून कामाचा काय पत्ताच नसतो. मग कमी बोलून जास्त जे काम करतात त्यांच्याशी आम्ही पाठीशी राहणार.
एवढं प्रेम का करा?
एक लक्षात घ्या की मार महाराष्ट्राची तरुण मुलांची प्रगती करायची झाली तर ॲक्शन घेऊन कृती अंमलात आणणं हे फार महत्त्वाचं असतं. हां, तर कृती अंमलात आणून ती पूर्ण करण्याबद्दल सतर्क राहून ती कामं पूर्ण करणे ह्याच्यात हातखंडा आहे आमच्या शिंदे साहेबांचा. आजपर्यंत अनुभव बघितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मेट्रो वेट्रो मोठे मोठे प्रोजेक्ट बॉम्बेला केले. मी एवढे झटपट आणि धाडसी निर्णय घेऊन एवढ्या कमी वेळेत कमी म्हणजे करप्शन हे काय मला देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीत काय ऐकाय नाही मिळालं. वचक ठेवला त्यांनी बऱ्याच अंशी आणि अशी कामं होणे गरजेचं असतं. लाभार्थ्यांना त्यांच्या घर घरपोच पैसा देणे, लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा करणे. याच्यापूर्वी काही बरेच टक्केवारी मध्येच खाते कार्यकर्ते म्हणजे त्याच्यातून पैसे हडप करत होते, त्यांना थोडा चाप बसवला देवेंद्र फडणवीसने, असं माझं मत आहे.
तर लाडक्या बहिणीचा फायदा होतोय का?
एक लक्षात घ्या, लाडकी बहीण ही योजना निश्चितच चांगली आहे. आर्थिकदृष्ट्या जरी महाराष्ट्राला थोडी मागं सारणारी वाटली तरी बहिणींची कळकळ करणे आता असहाय्य स्त्रिया तशा असहाय्यच आहेत.
आणि बऱ्याच अंशी स्त्रियावर आघात होतात. अशा वेळी आर्थिक पाठबळ किंवा त्यांच्याविषयी त्यांनी दाखवलेलं आदर ह्यो निश्चितच चांगला आहे.
बरोबर. तुम्हाला काय वाटते की बाबा शिंदे साहेब किंवा या मुख्यमंत्री फडणवीस साहेब असू देत, यांचं नेतृत्व कसं आहे? यांचं नेतृत्व चांगलं आहे का?
मी पहिल्यांदा सांगितलं, यांचं नेतृत्व सर्वमान्य आहे. आताचे रिझल्ट असतात, विरोधक बद्दल शंका करतात, पण त्या विचाराशी आम्ही सहमत नाही. इव्हन जरी बॅलेट पेपरवर मतदान केलं तरी हाच रिझल्ट येईल, हा माझा आत्मविश्वास आहे, आत्मविश्वास आहे.
बरोबर. ईव्हीएमचा काय संबंध नाही.
ईव्हीएम हे काय विरोधकांनी कुठले तरी बाजू मग सांगा, लोकसभेला त्यांचे आले त्यावेळी बरे ईव्हीएम बद्दल का बोलले नाही? असे पत्रकार तुम्ही क्वेश्चन विचारता, आम्ही नाही, पत्रकार विचारतात.
बरोबर बरोबर
म्हणजे तुमच्यासारखे हुशार पत्रकारच त्यांना जाब विचारतात, त्यावेळी त्यांच्याकडे उत्तर नसतं. मग आता कसं तुम्ही विधानसभेला एवढी आमदार खासदार झाल्यावर तुम्ही ईव्हीएम बद्दल कशी जाग आली?
बरोबर.
हां, हे चुकीचं आहे, या विचाराशी आम्ही सहमत नाही.
बरोबर
इव्हन बॅलेट पेपरवर जरी मतदान घेतलं तरी फार मोठा फरक पडणार
बरोबर. तुम्हाला काय वाटते की विरोधकांनी फक्त विकास कामाकडे लक्ष द्यावं जसं हे दोघं देत आहेत?
नाही. विकास कामाकडेही लक्ष दिलं तरी तरुण पिढीकडे लक्ष देणे गरजेचं आहे.
बरोबर.
आता शिक्षण घेऊन मी सुद्धा बी कॉम फर्स्ट क्लास आहे ओल्ड एस एसचा, मी पेंटिंग व्यवसाय करतो, माझी काय कला आहे, मी जगू शकतो. पण एकेकाने आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. तर सगळ्यांना नोकऱ्या देणं शक्य नाही, म्हणून त्यांनी नरेंद्र मोदींनी आणि तुम्ही उद्योगातून Made in India, Make in India अशा योजना सुरू केल्या. तुम्ही उद्योगातून उभा राहा, नोकरी नोकरी म्हणून एखाद्या मंत्र्याला एखाद्या नगरसेवकाला म्हणजे नडवणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही.
बरोबर.
दोन हात जर चालवले तर माणूस भाजी भाकरी खाऊ शकतो.
बरोबर.
हां, का म्हणजे कुठलंही काम करा, घाम गाळायचं शिका, आयत्या नोकरी पाठी म्हणून नगरसेवकाला मंत्र्याला नडवणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही. आधी कष्ट आमच्या एक ह्याच्यात हे आहे, आधी कष्ट मग फळ, कष्ट विना सर्व निष्फळ. कष्टाची बरी भाजी भाकरी पण चोरीची पोळी नको, हे माझं प्रिन्सिपल आहे.
बरोबर.
हां, म्हणजे मला ह्या तत्वाने गेलं तर कोणच गरीब राहणार नाही.
बरोबर.
हां, गरीब ही व्याख्या आहे ना गरिबीची, ही फार मोठी चुकीची आहे. तुम्ही गरीब स्वतःला हिरवून घेता म्हणून घेता. मी कॉलेज शिकून ग्रॅज्युएट ओल्ड एस असून सुद्धा मी या कलेवर मी जगलो. दोन मुलांचे लग्न केले, माझा मुलगा आर्मीत आहे, बाई स्पोर्टला होता, स्पोर्ट्समध्ये मी स्पोर्ट्सला प्राधान्य दिले, खेळांना असं म्हणजे खेळावर प्रेम करा. हेल्थ is wealth. तुम्ही प्रकृती सांभाळा, प्रकृती सांभाळलं तर बरंच काय फायदा होतात, बेनिफिट त्याचे असतात.
बरोबर.
म्हणजे खेळावर बी प्रेम करा. तुम्ही प्रत्येक सर्टिफिकेट मिळवायचे नाही, नोकरी मला पाहिजे, नोकरी पाहिजे, नोकरी मिळत नाही, नोकरी सरकार देऊ शकत नाही, त्या लंगड्या सगळं.
बरोबर.
तरुण मुलांना भरपूर चान्सेस आहेत. कुठलंही काम करा तुम्ही. आज तुम्ही सेंटरिंग कामावर उद्योग केला तर सेंटरिंगमध्ये तुम्ही तरबेज होऊ शकता. परत मोठा आ तुमच्या हाताखाली लेबर येऊ शकतात. मग तसेच माझे झाले. पेंटिंग पदरचे रंग घेऊन पहिल्यांदा परिस्थितीमुळं परिस्थितीमुळं मी साध्या वाकाचे ब्रश करून रंगवत होतो, गरीब परिस्थिती.
बरोबर.
त्यानंतर चा मिळकत होईल तशी कामं चांगले ब्रश घेतले. माझ्या हाताखाली पोर आली, ती कॉन्ट्रॅक्टर झाली, नवीन तयार केली. म्हणजे असं होऊ शकतं.
बरोबर.
Everything possible if you try and try. After success at least God. Ramakrishna Hari Vitthal Pandu.
धन्यवाद काका, आभार आहे.
बरोबर आहे.